हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आत्ताच उठली आहे आणि चहा चालू आहे आणि आजच्या विशेष दिनी विशेष व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विशेष दिव दिवस का बरं, तर आजपासून सत्तावीस अठ्ठावीस वर्षाआधी मी या जगात आली, म्हणजेच आज माझा वाढदिवस आहे. आणि <laughs> काही स्पेशल नाही आहे, पण आपल्या फॅमिली म्हणजे तुम्ही पण माझी एक फॅमिलीच आहे म्हणून तुमच्याशी शेअर करण्याचं करण्याची इच्छा होती, म्हणून आज ही छोटीशी क्लिप म्हणून शेअर करत आहे मी. जर दिवसभरात काही स्पेशल झालं तर मी याच्यानंतर जोडून देईन, कारण मी सगळ्यांना सांगितलं काही वाढदिवस वगैरे काही करू नये, पण आता माहीत पडते. आणि आज मी आई झाल्यानंतरचा माझा पहिला वाढदिवस आहे, म्हणून माझ्यासाठी काय माहिती खूप स्पेशल वाटत आहे, खूप स्पेशल. रात्री असंच साडे अकरा बारा वाजले होते, मी झोपत होती आणि झोपताना एकदम माझ्या लक्षात आलं की उद्या आपण सकाळी, उद्या आपला बड्डे आहे बा. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं, अरे उद्या सकाळी आपल्या आईची डिलिव्हरी झाली होती आणि आता म्हणजे संध्या रात्र होती, त्या रात्री आपली आई पेनमध्ये होती. म्हणजे आपण आई झाल्यानंतर किती प्रॅक्टिकली विचार करतो, एका आईबद्दल विचार करायला लागतो. म्हणजे मी माझ्या आईबद्दल विचार करायला लागले की अरे आता तर आपली आई पेनमध्ये होती, तिची नॉर्मल डिलिव्हरी होती, तर तिला पेन चालू असतील. मी खूप विचार केला रात्री आणि मग झोपून गेली मी, जास्त विचार नाही केला. म्हटलं जाऊ दे, जे झालं आहे ते झालं आहे, आता खूप वर्ष झाले. आणि आज सकाळी खूप छान अशी पहाट झाली, सगळ्यांनी विश वगैरे केलं, छान वाटलं. पण माझी बड्डे वगैरे करायची काय माहिती, पण आज इच्छाच नाही आहे. मी सगळ्यांना म्हटलं काहीच करू नका आज पार्टी वगैरे. मागच्या वर्षी खूप मोठा बड्डे केला होता, मी प्रेग्नंट होती, खूप छान बड्डे केला होता मागच्या वर्षी. बस आता दिवसभरात जर काही शूट करण्यासारखं असलं तर मी करेल, नाही तर एवढीच क्लिप तुमच्या भेटीला येईल. तर चला बघू आता दिवसभरात काय होते. व्लॉग कंटिन्यू झाला आणि बड्डे दिवस होता, माझा बड्डेचा दिवस होता. तर मी ठरवलं की चला आपलं जे दिवस दिवसभराचं जे रुटीन आहे ते सगळं जे जे काही स्पेशल होतं दिवसभरात ते ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून दिवसभराचं रुटीन करायला सुरुवात केली. आणि सगळ्यात आधी मी आज <laughs> म्हणजे बड्डेच्या दिवशी साडी घातली होती आणि मी पर्सनली मला खूप आवडते साडी घालायला, मी आधी पण शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आणि मग साडी घातली छान आणि सगळ्यात आधी देवपूजा करून घेतली आणि देवाला काही नाही मागितलं, बस जे आहे ते खूप आहे आणि सगळं काही चांगलं राहू दे आणि सगळ्यांना सगळं काही मिळू दे, फक्त एवढंच, बाकी काही नाही. आणि बस. आणि माझ्या बड्डेच्या दिवशीच दीप अमावस्या आली होती, म्हणजे आषाढी अमावस्येला दीप अमावस्यासुद्धा म्हणतात.
गटाहारी अमावस्या पण म्हणतात, कष्टकारी अमावस्या पण म्हणतात, असं आहे. मलाही माहिती नव्हतं. मी वाव समृद्धी जे रील्स बनवते, म्हणजे व्हिडिओ आहे, आपलं चॅनल आहे यूट्यूबवरचं, तिचं बघितलं तर तिने सांगितलं, तर मग मला पण कळलं. तर दीप अमावस्या आमच्या म्हणजे आपल्या घरात जेवढे काही दिवे असतात ते सगळे दिवे आपल्याला लावायचे असतात आणि त्याची पूजा करायची असते. तर तेच चालू होतं आमच्याकडे. आणि गोडामध्ये बाकी काही नाही, फक्त शिरा केला होता, म्हणजे दीप अमावस्येला काहीतरी गोड करत असतात म्हणून. आणि जे छोटे मुलं असतात त्यांना शेवया किंवा काहीतरी गोड पदार्थ देऊन त्यांना पाच कणकीचे दिवे करून त्यांना ओवाळत असतात. असं काहीसं असतं ते. मलाही फर्स्ट टाईम माहीत पडलं, कारण याच्या आधी मी कधी असं काही केलं नाही. तर ही आहे ज्योती. आमच्याकडे ज्योती पण याच दिवशी दीप अमावस्येच्या दिवशीच ज्योती पण केली जाते. बघा, आमच्या बाहेरच्या दाराला आणि देवघराला अशा दोन ठिकाणी ज्योती पण लावण्यात आली. आणि ज्योतीचा पण सण असतो आणि तो दीप अमावस्येचा आणि ज्योतीचा सण सेमच असतो, मला असं कळलं. आणि नंतर मग पिल्लूला ओवाळायला घेतलं आणि तिला दिवे बघून फक्त त्या दिव्यांवरती झाप मारायची होती. आणि <laughs> तिने काही केलं, तिने काही अक्षुवान वगैरे करू दिलं नाही, नुसतं तिला झापच मारायची होती दिव्याला. आणि तिचं तसंही खूप अट्रॅक्शन आहे, दिवा बघितला की तिला इतका आनंद होते खूप. आणि म्हणून तिचे बाबा तिला पकडून ठेवत होते आणि <laughs> ती छान बसत नव्हती शांत. बघा, तिच्या बाबांनी पकडून ठेवलं पक्कं. आणि सगळ्यांना मग आईने ओवाळून घेतलं छान. आणि तिची पण छान अशी पूजा, म्हणजे तिच्या हात पायांना वगैरे कुंकू वगैरे लावून तिचे पाया वगैरे पडली आई. कारण छोट्या बेबी तसं पण जे लहान बाळं असतात ते पण देवरूपीच असतात म्हणून. आणि नंतर मी सुद्धा तसंच काहीसं केलं, आईने जसं जसं केलं मी तसं बघून केलं. आणि दीप अमावस्या आता मला समजलं असते, आता दरवर्षीच मी या दिवसाला दीप अमावस्या साजरी करत जाईल. आणि यांची पण यांना पण ओवाळून घेतलं. आणि नंतर यांना ओवाळून झाल्यानंतर आईने मला आणि माझ्या भावाला पण ओवाळून घेतलं. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की माझ्या भावाचा दोन दिवसाआधीच व्लॉग येऊन गेला बड्डे सेलिब्रेशनचा, आणि आज माझा बड्डे कसा काय. तर आमच्या दोघांचा जो बड्डे आहे साल वेगवेगळा आहे. आमच्या दोघांमध्ये तसा चार वर्षाचं अंतर आहे. तो माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे आणि त्याचा आहे एक ऑगस्टला आणि माझा असते चार ऑगस्टला बड्डे. तर <laughs> अशा प्रकारे असते. आणि ऑगस्ट महिना काय दोन दिवसाच्या फरकाने आमचा बड्डे असते. आणि पिल्लूला बघा, जितके जितके दिवे दिसत होते तितके तितके ती नाचत होती. आणि तिला असं वाटलं की <laughs> किती हात लावावून किती नाही दिव्यांना, कारण तिला काहीच कळत नाही की दिव्यां दिव्याला हात लावल्याने चटका लागतो वगैरे, असं काही कळत नाही तिला अजूनपर्यंत. आता आपल्याला सांभाळावं लागतं तिला. माझ्या आईने खूप नियमाने खूप छान अशी पूजा करून घेतली.
खूप छान झालं की माझ्या बड्डेच्या दिवशी ही दीप अमावस्या आली आणि थोडासा सण वगैरे थोडंसं म्हणजे आनंदाचा माहोल झाला. कारण की मला मी असं खूप बड्डे विशेष वगैरे असं काही मानत नाही, कारण माझ्यासाठी बड्डेचा दिवस म्हणजे असा साधारणच दिवस असायचा आत्तापर्यंत तरी. माझ्या मिस्टरांनी मागच्या वर्षी तरी केला होता बड्डे आणि भरपूर मोठा केला होता तो. आणि असं काही नाही, माझं असं काही नसतं, मी छोटंसंच मानते आणि असं काही खूप मानत नाही म्हणून. आणि नंतर मग माझ्या आईने माझ्या भावाला पण ओवाळून घेतलं छान, त्याची पण अक्षवन वगैरे करून दिव्यांनी ओवाळून घेतलं. आणि दिवे लावल्याने आपल्या घरातील सगळे जंतू वगैरे नष्ट होतात, म्हणून दिवे लावल्याने दिव्यांचं जे तापमान आहे आगीचं ते वाढते आणि छान आपल्या घरामध्ये जे जंतू जीवजंतू येऊन बसतात या पावसाळ्या दिवसाचे ते मरण पावतात, असं आधीच्या काळातल्या लोक.
आज होती दिव दीप अमावस्या, तर आमच्याकडे दीप अमावस्या पण खूप छान अशी साजरा करण्यात आली आहे. माझा बड्डे आणि अमावस्या सोबतच आली. आणि आमच्याकडे ज्योती लावतात, म्हणजे ज्योतीची पण पूजा करतात, तर ते पण केलेलं आहे. आणि पिल्लूची दीप अमावस्या पहिली होती म्हणून <laughs> ती पण आज साजरी झाली. आणि आज मी साडी घातलेली आहे, तुम्ही बघितलं ओ मा साडी घातली म्हणून बघत आहे माझी पोरगी मला. चला आता दोन वाजून गेले, आता जेवण वगैरे करतो आम्ही. स्वयंपाक झालेला आहे, गोडमध्ये काही नाही, फक्त शिरा केलेला आहे बस. आणि मामाचा नुसतं लाड चालू असतो. आणि खूप छान अशी दीप अमावस्या झाली आमच्याकडची. दिव्यांची पूजा केलेली आहे आणि हिची पण स्वानंदीची. बस राम मामा, चला जेवण करतो आता आम्ही.
मीशोवरून एक पार्सल आलेलं आहे आणि ते मी स्वतःच बोलावलेलं आहे. हा आहे कृष्णाचा ड्रेस, म्हणजे धोती पॅटर्न मधून अशी छोटीशी धोती आहे, जी की काय माहिती माझ्या छोटूशा पोरगीला होते की नाही. हा होते होते होते. आणि हे त्याच्यावरच आलेलं आहे छान असं, बघू शकता तुम्ही, खूपच छान आलं. आणखी बाजूबंद आले, हे दोन बाजूबंद आले, ही माळ आली आहे, हे छान असे कानातले आले आहेत, कानातले आहेत आणि मुकुट आहे छान. आणि एक आहे असं मोर पंख जे की चिटकवलेलं आहे. आणि एक अशी असा दुपट्टा आलेला आहे, हे बघ पूर्ण टाचपिनाने टाचलेला आहे, तो छोटासा आहे.
अरे बापरे, भरपूर मोठा आहे.
टाकलं गळ्यात.
हे बघ पिल्लू असं टुडुन, टुडुन. आणि ह्या एक कंबरपट्टा आलेला आहे, याच्यामध्ये अशी बासरी खोचावी लागते, तो पण टाचणीने टाचलेला आहे. तर अशा प्रकारे पार्सल रिसीव्ह झालेला आहे. आणि तुम्हाला कळलं असेल आता या पार्सलवरून की मी लाचा जो बोलावलेला आहे तो कशासाठी बोलावलेला आहे. एक थीम करायची आहे मला. माझी स्वानंदी राहणार आहे कृष्ण आणि मी राहणार आहे यशोदा मैया. तर ती थीम आता काय माहिती कशी होते, कारण की स्वानंदी असं मुकुट वगैरे राहू देते की नाही राहू देत काही खरं नाही. स्वानंदीचं दिसून राहिलं मला तर. हे बघा, आताच लावून पाहिलं तर ते खचाखच ओढून घेते. आता काय माहिती ते राहू देते की नाही, पण I hope की थीम चांगली व्हावी.
बस.
तर हेच आहे, त्याच्यासाठी बोलावलं मी. आता गोकुळ अष्टमी येत आहे, त्याच्यासाठी हे बोलावलेलं आहे. आणि फक्त ही बासरी जी आहे ना त्याच्यामध्ये फक्त इथपर्यंतच हे आलेलं आहे रेबिन लावून. पूर्ण जर असती तर खूप छान दिसली असती. आता बघते माझ्याकडे जर असेल तर इथून इकडे लावून देते. आणि हे पार्सल मला किती रुपयात आणलं तू राम?
दोनशे अठरा.
दोनशे अठरा रुपयाला मला पडलेलं आहे. दोनशे अठराच्या मानानं खूप छान आहे, कारण आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर दोनशे अठरा रुपयात काय मिळतं, तर असं मिळालेलं आहे. बासरी पण खूप छान वाजते. <laughs> तर चला बघू आता पुढे.
झालं झालं ना राम, झालं, जाय झोपून जायचं.
का कशी स्वानंदी एकटीच उभी राहते आणि उभी राहून असे कुच्छीन कामं करते आणि ॲबड्या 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 असे करते. कसे करते? ॲबड्या ॲबड्या ॲबड्या. तू कर, तू कर गदे. हे गदू, हे गदू, मग्न झाली आहे जशी गदे. खूप मोठं तिनं काम घेतलेलं आहे आणि ते करण्याचा बापरे
टार्गेट आहे तिथे.
पूर्ण टार्गेट घेतलाय. आणि माझा बेड ते खराब करूनच राहील. आई नको, मला आधी चिटकवा लागते ते. आय स्वानंदी, काय आहे काय आहे ते? अरे बापरे, बोलून दाखव, बोलून दाखव मला.
हळू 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 हळू.
आवडे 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 बोल रे पिल्लू. मामाला आवाज दे मामा.
मामाला आवाज दे,
हे मामा,
आवाज दे मामाला, आवाज दे, आवाज दे मामाला,
दे रे पिल्लू, आवाज दे रे पिल्लू. हाय माग ना, आवाज दे, आवाज दे मामाला, आवाज दे.
आवाज दे बी मामाले.
गदू
ये रे, ये रे राम, ये रे राम, राम ये रे.
गदू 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 ग.
Vitthal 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 Vitthal. अशी गदडी आहे. हा जो दिवसभराचा ब्लॉग आहे हा भरपूर मोठा झालेला होता, म्हणजे तो झाला होता अर्धा पाऊण तासाचा. तर मी असं ठरवलं की तो दोन पार्टमध्ये तुमच्यासाठी टाकावा, कारण एका याच्यामध्ये मला मॅनेज नाही होईल आणि समोरचा व्यक्ती पण म्हणजे तुम्ही जेव्हा बघसाल तेव्हा तुम्हाला बोर वाटेल. तर बड्डे पार्टीपर्यंत मी टाकलेला आहे आणि नंतर जो माझा बड्डे सेलिब्रेट झाला तो कशा प्रकारे झाला, काय झालं त्याच्यामध्ये ते सगळं टाकणार आहे. तर हा पार्ट वन आहे, तर पार्ट टूची वाट बघा. So thank you, thanks for watching all of you.